अत्यंत महत्त्वाच्या किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, अळूवडी छान कुरकुरीत होण्यासाठी बेसनच्या बॅटरमध्ये छान कडकडीत गरम तेलाचे मोहन घाला आणि मग वड्या बनवा. वड्या छान कुरकुरीत बनतील. नंबर 2, लाल मसाल्याच्या भाजीत थोडी हळद टाकावी, कलर छान येतो. नंबर 3, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिऊन झोपल्याने किडनी नेहमी साफ राहते. नंबर 4, सर्दीमुळे नाक जाम झाले असेल तर पाण्यामध्ये आलं टाकून वाफ घ्यावी, यामुळे कोंडलेले नाक मोकळे होते. तसेच सोबत गरम पाणीसुद्धा प्यावे, यामुळे सर्दी बरी होते. नंबर 5, केळीचा गर जळालेल्या जागी लावल्यामुळे आग ही होत नाही आणि फोडसुद्धा येत नाही. नंबर 6, रिकाम्या पोटी पिस्ता खाल्ल्यास साखर नियंत्रणात राहते. नंबर 7, जर वजन वाढत नसेल तर दररोज तूप लावून चपाती खावी किंवा बनाना शेक घ्यावा, यामुळे वजन वाढते. नंबर 8, वारंवार शिंका येऊ लागल्यास डोके खाली करा, यामुळे शिंका येणे लगेच बंद होते. नंबर 9, कोथिंबीर किंवा पुदिना जास्त काळ टिकवण्यासाठी निवडून मऊ सुती कापडात किंवा पेपरमध्ये गुंडाळून एका हवाबंद डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवावी. नंबर 10, शेवग्याचे शेंगांचे सेवन केल्यास डोळ्यांचे आरोग्य नेहमी निरोगी राहते. नंबर 11, वातावरण थंड असेल तर कूलरची आवश्यकता नसते, पण कूलर कपडे सुकवण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. कपडे स्टँडवर घालून कूलर सुरू करा. या दरम्यान कूलरचा वॉटर पंप बंद ठेवा, नाहीतर कपड्यांमध्ये मॉइश्चर येईल आणि कपडे सुकायला जास्त वेळ लागेल. नंबर 12, पुऱ्या खूप तेल पितात अशी तुमचीही तक्रार असेल तर हा उपाय करून पहा. पुऱ्या लाटून घ्या आणि नंतर 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. त्यानंतर तळायला घ्या, तेल खूप कमी लागेल. नंबर 13, मिक्सरचा पूर्णपणे वापर झाल्यानंतर त्यात गळालेले पदार्थ बाहेर काढून टाका, नाहीतर ते कडक पडून जातं, नंतर मिक्सर स्वच्छ करायला खूप जड जातं. नंबर 14, स्ट्रेस, एन्झायटी आणि डिप्रेशन होत असेल तर मिलेट्सचे सेवन करा, ज्यामुळे शरीर आणि मेंदू रिलॅक्स राहण्यास मदत होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
मम्मा.